नमस्कार सगळ्यांना. माझ्याकडे शब्द नाहीये तुमचे आभार मानायला. खरं सांगते मी तुम्हाला अगदी मनापासून, म्हणजे लिटरली थोड्या वेळापूर्वी मी रडून आमच्या फॅमिली ग्रुपवर व्हॉइस नोट पाठवली. आमच्या फॅमिली म्हणजे मी, प्रतीक, करीना आणि प्रशांतजी. ते का झालं ते मी तुम्हाला सांगते. मी आज जो व्हिडिओ तुमच्या बरोबर तुमच्यापर्यंत येणार आहे, आज म्हणजे आजच सोमवारी, सोमवार आहे. हे बघा भस्म देखील आहे माझ्या कपाळाला, कारण मी पूजा केली तेव्हा भस्म लावून घेतला. तर मी सगळं पूजा वगैरे झाल्यानंतर व्हिडिओ एडिट करण्याआधी कमेंटला रिप्लाय देते. आणि एवढे छान कमेंट होते, एवढे छान कमेंट होते तुमच्या सगळ्यांचे की मला अक्षरशः परत कमेंट वाचताना मला रडायला आलं, खूप रडायला आलं मला, की एवढं तुम्ही सगळ्यांनी मला माझ्या कालच्या व्हिडिओला छान प्रतिसाद दिला. प्रतिसाद दिला म्हणजे ॲज अ कंटेंट नाही, मी ज्या सिच्युएशनमधून गो थ्रू होते, जी मी तुमच्या सगळ्यांशी शेअर केली आणि त्याला तुम्ही जे कमेंट केले, बऱ्याच मैत्रिणींना मैत्रिणींनी सांगितलं की त्या स्वतः सेम सिच्युएशनमधून गेलेल्या आहेत. बऱ्याच मैत्रिणी सेम सिच्युएशनमधून जात आहे. बऱ्याच जणींचं म्हणणं असेल म्हणणं असं आहे की ते मोनोपॉजचे लक्षण आहे. बऱ्याच जणींचं म्हणणं असं आहे की हार्मोनल इनबॅलन्समुळे असं होतंय. प्रत्येकीने की बुवा तू मुलांपासून दूर राहते, तू एकटी राहते, मला सांगितलं काहीतरी नवीन कर, काहीतरी नवीन शिक, बाहेर फिरायला जा, मैत्रिणी कर, मैत्रिणींना भेट, वॉक कर. खूप म्हणजे खूप तुम्ही स्वतः पण सगळ्या एकमेकींनी वाचले ना तुम्हाला कळेल की इतके छान कमेंट तुम्ही मला केले, त्याबद्दल मी सांगते ना, म्हणजे अगदी आपण असं म्हणतो ना बेंबीच्या देठापासून मी म्हणेल की तुमच्या सगळ्यांचे खरंच खूप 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 आभार. म्हणजे ती एक फिलिंग आहे ना की कोण आहेत बुवा हे लोक, आपण ना तुम्ही मला पर्सनली ओळखता ना मी तुम्हाला पर्सनली ओळखते, तरी सुद्धा बऱ्याच मैत्रिणींनी असे मोठे मोठे कमेंट केले, त्यांनी त्यांची सिच्युएशन सांगितली. बरं मी प्रत्येक कमेंट एकदम लक्षपूर्वक वाचले, तर एवढं छान आहे ना ते फिलिंग की मी शब्दात तुम्हाला सांगू शकत नाही की तुम्ही एवढं माझ्या प्रॉब्लेमशी रिलेट केलं आणि मला त्याच्यावरती मार्ग सुचविले, त्याबद्दल मी खरंच तुमची खूप खूप आभारी आहे. म्हणून हा व्हिडिओ जो की तुम्हाला आज येणार आहे सोमवारीच, तर मी ही सोमवारीच ही क्लिप शूट करून या व्हिडिओमध्ये ऍड करावीशी वाटली मला, जबकि मी बाकीचा जो व्हिडिओ मी कालचा शूट केलेला तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ऑब्व्हियसली. आणि काही काही मैत्रिणींनी बरोबर ओळखलं, म्हणजे त्यातल्या काही हैदराबादमध्ये राहतात. ऍक्च्युली इथं प्रॉब्लेम काय माहिती आहे का, म्हणजे आता बघा जर आपले नातेवाईक जवळ असले, समजा असे सिच्युएशन असली घरात कोणीच नाही, नातेवाईक जवळ असले, बहिणी असल्या, आई वडील असले, सासरचे असले, आपण त्यांच्यामध्ये जाऊन टाइम स्पेंड करू शकतो, मैत्रिणींबरोबर आपण शॉपिंगला जाऊ शकतो आणि किंवा तिच्याकडे जाऊन बसू शकतो, तिला आपल्या घरी बोलवू शकतो. तर हे खूप मोठं रिझन आहे की जी मी अशी एकटी एकटी होऊन गेले ना, I don't know माझं जे थिंकिंग आहे ते बरोबर आहे की नाही, पण माझा हाच एक्सपिरियन्स राहिला आहे. इवन लास्ट टाइम पण हैदराबादला राहत होते तेव्हा, की इथले जे प्रॉपर लोक आहे ना ते फक्त त्यांच्याच लोकांना एंटरटेन करतात. म्हणजे तेलगू तेलगू ते असे फ्रेंड्स होता, आउटसायडर मे बी लँग्वेजचा प्रॉब्लेम असतो म्हणून मिक्स नाही होत, ते मिक्स करून घेत नाही आणि तेही मिक्स होत नाही. लास्ट टाइमही मी पाच वर्ष राहिले होते, माझा हाच एक्सपिरियन्स होता. इव्हन आत्ताही आता ही सोसायटी नवीन आहे तरी पण बऱ्यापैकी सातशे फ्लॅटपैकी पाच एकशे फ्लॅट आता ऑक्युपाईड ऑक्युपाईड झाले, बऱ्यापैकी लोक आहे. पण जेव्हा काही प्रोग्राम होतात खाली गणपती बाप्पाच्या इथे म्हणा किंवा काही क्लब हाऊसमध्ये, तेव्हा मला हेच निदर्शनास येतं की इथले लोक म्हणजे जे फ्रेंड सर्कल आहे, आपण कसं आपल्याला मराठीला मराठी भेटलं की आपल्याला आनंद होतो, लवकर फ्रेंडशिप होते, तसंच काय त्यांचं असेल. तर लँग्वेज हा खूप मोठा बिग इश्यू आहे. किंवा आता इतर काही फ्रेंड्स आहे ज्यांच्याशी मी इंग्लिशमध्ये कम्युनिकेशन करू शकते किंवा हिंदीमध्ये, तर आजकाल लोक खूप प्रॅक्टिकल झाले आणि गावाकडे खूप छान, काही विचार करावा लागत नाही. दोन मैत्रिणी मस्त एकमेकीच्या घरी जातील, बसतील, खातील, पितील, दुनियाभरचे विषय चावळतील, तो विचारच करावा लागत नाही. पण शहरामध्ये लोक खूप प्रॅक्टिकली वागतात, लोकांकडे एवढा टाइम नाहीये आपल्याला एंटरटेन करायला. आणि आपण असं उठून सुटून कुणाच्याही घरी, प्रशांतजींचं म्हणणं तुझ्या इथे मैत्रिणी तू त्यांच्याकडे जा, आपण कुणाला असं डिस्टर्ब नाही करू शकत ना. प्रत्येकाच्या काही प्रायोरिटीज असतात, पर्सनल लाईफ असतं. आपण असं अचानक उठून असं कुणाच्या घरी धुमकन नाही जाऊन पडू शकत ना, किंवा कुणाला डिस्टर्ब नाही करू शकत. लोकांकडे एवढा टाइम नसतो, कारण नसताना आजकाल लोकांना टाइम वेस्ट करायला नाही आवडत. इव्हन मलाही नाही आवडत. मी विनाकारण असं खाली कोणी भेटलं टाइमपास नाही करत मी. म्हणजे जर ती पर्सनला मी असं लाईक नसले करत तर मी नाही टाइमपास टाइमपास करायचा आहे म्हणून बडबड करा, ते मलाही नाही जमत. तर हा एक खूप हे विषय आहे की त्यामुळे म्हणजे असं विचार करा ना, एका घरामध्ये दुसरं कोणीच नाही, नऊ ते संध्याकाळी सात आठ नऊ, ऑलमोस्ट दहा बारा तास एकटंच. बरं काय बरं चला, मला साफसफाईचा खूप शौक आहे, पण हेल्थ इश्यूही चालू असल्यामुळे कामही काढू शकत नाही. तर घरात जास्त मेंबर नसल्यामुळे घर काही घाणही होत नाही. तरी मी monthly once in a month deep cleaning करते. मी बऱ्याचदा शेअरही केलं आहे तुमच्याबरोबर. तर बऱ्याच जणींनी जाणून घेतली माझी सिच्युएशन की असं सगळं आहे. सगळ्यात मेन तर मुलं, मुलांना मी खूप मिस करते. रोज उठून आपण भगवंताकडे भगवंताकडे प्रत्येक आई काय सांगते की माझ्या मुलांना सद्विवेक बुद्धी दे, त्यांचे जे पण काही चांगले स्वप्न आहे जीवनामध्ये, जे पण काही त्यांना पाहिजे ते मिळवण्यासाठी त्यांना चांगली बुद्धी दे आणि ते त्यांच्या जीवनात यशस्वी हो, हीच प्रत्येक आई भगवंताकडे प्रार्थना करते. आणि सेम मी ते करते. मग त्यांना जर त्यांच्या जीवनामध्ये यशस्वी व्हायचं आहे तर त्यांना त्यांच्या करिअरकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
तर हो, त्यांच्याशी माझे व्हिडिओ कॉल होतात. तर मला खूप छान वाटलं, मला तुमचे आभार मानावेसे वाटले आणि म्हणून मी ही शूट ही क्लिप पहिले शूट केली. ॲक्च्युली बाकीचा व्हिडिओ सगळा एडिट करून झाला, पण मी म्हटलं नाही, माझ्यासाठी माझ्या मैत्रिणींनी एवढा वेळ काढला, एवढं मला समजून घेतलं, एवढे मला मार्ग सांगितले की मी कसं माझ्या प्रॉब्लेममधून बाहेर येऊ शकते किंवा मला कसं बेटर फील होईल, तर त्यासाठी मी त्यांचे आभार मानलेच पाहिजे. आणि मोनोपॉजचा विषय बऱ्याच जणींनी मांडला, तर I know की आता सिच्युएशन चेंज झाली आहे. म्हणजे आता माझ्या आईला फिफ्टी टू नंतर तिचं मोनोपॉज आला तिला, पण त्यावेळेस म्हणजे माझ्या वयात मेन्स्ट्रुएशन पिरियड मला फर्स्ट मासिक पाळी मला जेव्हा आली होती मी चौदा वर्षाची होते, पण माझ्या मुलीला अकराव्या वर्षीच आली. तर ते आता आपल्या लाईफस्टाईल चेंज झाले आहे, त्याच्यामुळे पिरियड्स पण अर्ली येतात, खूप लवकर येतात. इव्हन आमच्या इथल्या हाऊस ओनरची मुलगी नऊ वर्षाचीच आहे, तिला पिरियड स्टार्ट झाले. नऊ वर्षांच्या मुलीला काय कळतं, पण आता झालंय तसे चेंजेस, त्याला काय करणार. त्याच्यामुळे मोनो मोनोपॉज जो आहे तो सुद्धा लवकर येत असेल, अर्ली येत असेल, I don't know, maybe त्याच्यामुळे आहे की काय आहे, गॉड नोज. बट हां, त्याही संदर्भात मी एकदा नक्कीच एखाद्या गायनाकोलॉजिस्टला भेटून तेही डिस्कस करेल आणि लवकरात लवकर या प्रॉब्लेममधून बाहेर येण्याचा प्रयत्न करेल. तर पुन्हा एकदा अगदी मनापासून thank you so so much, love you all. आता राहिलेला बाकीचा व्हिडिओ बघा. Hello everyone, good morning all. Super mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आत्ता सकाळचे लिटरली दहा वाजले, तर मी आत्ताही बेडवर आहे. आज संडे आहे आणि प्रशांतजी गेलेच, तर आज काही लंच द्यायचं नसतं. काम असलं की आपण कसं दुखणं साईडला ठेवतो, तर बॅक पेनच माझी कमी होत नाहीये. बऱ्याचदा असं आपण ऐकतो बघा बऱ्याच लोकांच्या बाब बाबतीत की शेवटपर्यंत डॉक्टरांना कळलंच नाही बुवा की काय झालं मला नेमकं. की आता बऱ्याच सगळ्या मैत्रिणींचं ज्यांना मेडिकल नॉलेज असेल किंवा मग ज्यांना चांगलं नॉलेज आहे त्यांचं म्हणणं असं की तुझे रिपोर्ट नॉर्मल आहे बुवा, एवढं काही काळजी करण्यासारखं नाहीये. तर रिपोर्ट नॉर्मल आहे, मग ही बॅक पेन माझी इतकी सिव्हिअर आहे की काय सांगू तुम्हाला. म्हणजे इतकं मेडिसिन घेऊनही माझी बॅक पेन थांबत नाहीये. आणि प्रशांतजी जास्त असं डॉक्टरांना सांगत होते, प्रशांतजींचं म्हणणं असं की ऑपरेशन करून घेऊ बुवा, तर म्हणजे हिला बरं वाटेल ह्या दुखण्यातून. आता कमरेचं ऑपरेशन म्हणजे एवढी काही छोटी गोष्ट नसते, पण मला ते नकोय की ऑपरेशन नंतर काही दिवस ते बेडवर राहावं लागेल, बापरे, आणि ते ते मला फार भयंकर वाटतं. आता त्या सगळ्या गोष्टी मला माहीत नाही, पण प्रशांतजींचं म्हणणं असं की रोज त्रास सहन करण्यापेक्षा एकदाच ऑपरेशन करून मोकळं होऊ. ते म्हणतात तुझ्या आईचं कसं ऑपरेशन झालं तर म्हणजे माझ्या आईचं वीस वर्षापूर्वी झालं होतं, मी मागे पण बघा एका व्हिडिओत सांगितलं. तिचा एकाएकी साही मुलींचं लग्न झाल्यानंतर एकाएकी एक पाय डायरेक्ट अचानक, हा काही म्हणजे आधी सिमटम्स नव्हते ना, अचानक निर्जीव झाला. तर तत्कालमध्ये म्हणतो ना आपण तसं तिचं ऑपरेशन करावं लागलं होतं नाशिकला डॉक्टर काकतकरांकडे. पण आता त्या गोष्टीला पुष्कळ वीस वर्ष झाले आणि त्यानंतर आईला मग कधीच काही प्रॉब्लेम झाला नाही. पण माझी आई I think एक महिनाभर दवाखान्यात होती की काय मला नीट आठवत नाही आता खूप वर्ष झाल्यामुळे. पण बरेच दिवस आईला ते नऊवारी लुगडं नेसता यायचं नाही, आई फक्त गोल गोल गुंडाळून घ्यायची आणि बरेच दिवस जागेवर होती, हे तर मला आठवतं. मला कधी राहता आलं नाही कारण प्रतीक अडीच तीन वर्षाचाच होता. तर मग ते मी बघितलंय की आई बऱ्याच दिवस बेडवर होती, तर मला ते नको वाटतं. आणि डॉक्टर प्रशांतजींना बोलले की तुम्हाला असं वाटतं ऑपरेशन केलं की यांचं हे दुखणं बंद होईल, तर तसं नाहीये, ऑपरेशन करूनही ते दुखू शकतं, म्हणून आपण त्याला प्रॉपर वेनेच ट्रीटमेंट घेऊ. बरं ठीक आहे ना, प्रॉपर वेने. मग इतकं मेडिसिन घेऊनही मला माझं दुखणं बंद होत नाही अक्षरशः. म्हणजे मी दहा नंतरच खाते, त्याच्यामुळे नाश्त्याचं आता मी उठेल. तर हे बघा, म्हणजे लिटरली डॉक्टरांनी मला ना स्प्रे बॉटल आहे, किती छोटी आहे बघा, आणि तिच्यामध्ये अर्धीच बॉटल लिक्विड आहे आणि एकवीसशे रुपयाची बॉटल आहे ही. आणि ही मला नाक नाकामध्ये स्प्रे करायची आहे एका बाजूला, आपण म्हणतो ना नाकपुडी, तर एक बाजूला जस्ट असं वन पंप स्प्रे करायचं आहे. तर हे पण मला बॅक पेनसाठी दिलंय. म्हणजे जे त्यांनी आधी टॅबलेट दिल्या, त्याच्यानंतर आम्ही गेलो की दुखतंच आहे, त्याच्यानंतर स्टेरॉइड दिला, ते घेतलं तरी पण दुखतंच आहे. घेतले ह्या ह्या एक्सरसाइज करा आणि डॉक्टरांनी हा पंप दिलाय. तर मी तो पंपही नाकामध्ये असं स्प्रे केला, तर प्रचंड म्हणजे प्रचंड माझी पाठ दुखते. पण आता दहा वाजले. प्रशांतजी बिचारे मला सांगून गेले की तू काहीच करू नको, तू आराम कर, मी आलो की बनवून घेईल बुवा, नॉनव्हेजच करतील आज ते संडे आहे तर तर त्यांना सगळं बनवता येतं. पण ते जरी म्हटले म्हणून काय मी झोपून नाही राहणार, मला कधीच झोपून राहायला आवडत नाही. तर मी आता उठते, आंघोळ वगैरे करते, पूजा करते, भाजीचा मसाला वगैरे बनवते, भाकरी वगैरे करून घेईल मी गरम गरमच. तर चला कामाला लागते आता. आई ग, हातात फोन घेतला की हाताला कळ लागते. आंघोळ केल्यानंतर छान अशी मी देवांची पूजा करून घेतली. आज आमचा फुलवाला आजही आलाच नाही, म्हणजे संध्याकाळी देतो तो, पण मग काय करणार आता, नाविलाज आहे. नेक्स्ट डे मॉर्निंग मी देवाला फुलं अर्पण करते, पण ते काल आलेच नाही. तर आज भाजीवाले आले ना, त्यांच्याकडनं मी ही फुलं घेऊन आली आणि छान अशी अर्पण केली. आणि आज पूजा करताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली. गणपती बाप्पांच्या चार हातात चार वस्तू असतात नाही का, हा तर आशीर्वाद देत आहे ह्या हाताने, ह्या हातामध्ये मोदक आहे, इथे फूल आहे, आणि बघा या हातामध्ये जे काही होतं ना इथे, तर ते पडून गेलंय. आता मूर्ती चांदीची आहे पण ती अशी नेहमी काळी पडून जाते वातावरणामुळे. तर मी म्हटलं सोनाराला सांगून इथे जे आहे गणपती बाप्पांच्या हातामध्ये नाही का, हे जसं फोटोमध्ये आहे, आता त्याला काय म्हणता मला नाही माहीत, सॉरी. तर ते इथे चांदीचं टाकून घ्यावं लागेल एखाद्या सोनाराच्या दुकानामध्ये जाऊन.
प्रशांतजी जरी मला असं सांगून गेले की तू आराम कर, तू काही करू नको, मी करेल बुवा आल्यावर, पण इतकी पण मी काही सिरियस नाही, नाही का. मी आता म्हटलं बारा बारा वाजले आता, पण मग मी आता खालून भाज्या वगैरे घेऊन आले. आता ते सगळं स्वच्छ वगैरे करते ना. असं डझनवर मिळतं, म्हणजे आता याच ऑरेंजची साईज जरा छोटी होती ना, तर शंभर रुपयामध्ये एक डझन ऑरेंज होते. त्यानंतर पियर सुद्धा त्यांनी एकशे तीसला चार सांगितले, पण मी शेवटचे चार राहिले होते, त्यांना म्हटलं शंभरला जातं, दिले त्यांनी. त्यानंतर हे स्ट्रॉबेरी साठ रुपयामध्ये मिळाली. आणि फळं काय होतं खाल्ले नाही जात आणि खूप मग खराब होतं, त्याच्यामुळे आता बुधवारी पण लागतं ना शॉप, म्हणून मग मी हे ॲपल पण इथं असे शंभरचे चार वगैरे मिळतात, तर मोठ्या साईजचे नव्हते त्यांच्याकडे, हेच साईज होती, मग तेही घेतले शंभरचे. आणि मेथी तर मी प्रत्येक वेळेस घेतेच, म्हणजे रविवारी पण घेते, बुधवारी पण घेते, कारण आम्हाला दोघांनाही मेथी खूप आवडते. दोडका घेतला, काही बीटरूट, काकडी, लिंब, काही ताई बोलल्या तू बीटरूटचा वगैरे ज्यूस पी. त्यानंतर अंडे मी असे एकदम तीसचा ट्रेस घेऊन येते, कारण मी प्रशांतजींना रोज सकाळ संध्याकाळ दोन दोन अंडे बॉईल करून देते, म्हणजे ग्रॉसरीवाल्याकडनं आणलं खालूनच हे पण. आता भाज्या निवडत बसले तर खूप वेळ निघून जाईल, कारण मी कोथिंबीरची जुडी पण बऱ्यापैकी मोठी आहे, तीस चाळीस रुपयाला एक जुडी येते, पण मग तेवढी कोथिंबीर हा आठवडाभर जाते. आणि मेथी वगैरे ते सध्या फ्रीजमध्ये ठेवून देते अशीच पिशवी, आणि स्वयंपाक झाल्यावर मग भाज्या निवडेल. हे बघा, ही प्रशांतजींसाठी मटनची भाजी बनवली, म्हणजे त्यांचं जेवण झालं. आता ते एक किलोपेक्षा कमी मटण आणतच नाही, आता कोण सांगेल त्यांना. आता हे राहिलेली भाजी ते रात्री खातील. आणि हो, खूप सगळ्या मैत्रिणी सांगतात प्रशांतजींसाठी मटण खाणं चांगलं नाही, ते हार्ट पेशंट आहे, पण ते नाहीच ऐकत. काही गोष्टी आपले हजबंड नाही ऐकत तर नाहीच ऐकत. मस्त बाल्कनी असल्याचा फायदा, कुरडया उन्हामध्ये ठेवल्या जरा मी उन्हामध्ये. आणि गहू कसं आता पोळी जास्त खाणं होत नाही, तर एकदा असेच दहा एक किलो गहू आणले होते आणि पाच किलो दळून आणून कधीचे आहे, म्हणजे हे सं ते पीठच संपायला तयार नाही, तर हे गहू सुद्धा कधीचे घरात होते. तर म्हटलं आता चांगलं छान कडक ऊन पडलंय, तर मग ठेवले मी वाळत. आणि त्याचबरोबर ही फ्रूट्स ठेवायला मी घेतलेली टोपली धुवून काढली, छान आहे मस्त अशी शो पीस म्हणून छान वाटते. तर असं ठेवलं उन्हामध्ये हे सर्व वाळायला. एका बाजूला इथे प्रशांतजींचे शूज रोज एक पेअर मला धुवावी लागते. त्यांची रोज एक शूजची पेअर धुतेच असं नाही, तर त्यांच्या पायात बुटं देखील मलाच घालून द्यावे लागतात. तर जेव्हा मी बाहेर त्यांच्या पायामध्ये बुटं घालून देत असते, तेवढ्यात जर फ्लोअरवर कोणी आलेलं त्यांना खूप असं ऑकवर्ड होतं. पण ते नाही सांगत मला, पण त्यांचं पोटाच्या पोटामुळे त्यांना वाकायला खूप त्रास होतो आणि त्यांचे बुटं घालताना जे हाल होता ना ते बघून मला खूप वाईट वाटतं. म्हणून अक्षरशः मी आपण जसं आपल्या मुलांना कसं स्कूलला जाताना वगैरे बुटं घालून लेस वगैरे बांधून देतो, तसेच मी प्रशांतजींना पायामध्ये बुटं घालून लेस वगैरे बांधून देते.
तर आज संडे असल्यामुळे आले दुपारी घरी आणि मला बोलले की मला आईदादांशी बोलायचं आहे. आईदादा म्हणजे माझ्या आईवडिलांशी. मी मुद्दाम त्यांना बोलले की तुमच्या तुमच्या आईवडिलांशी बोला, माझ्या आईवडिलांशी कशाला बोलायचंय. पण त्यांना आवडतं नेहमी ते माझ्या आईवडिलांना फोन करून त्यांच्या तब्येतीची चौकशी करता. छान वाटतं मलाही. आणि माझ्या आईवडिलांनाही जर तसं विचारलं ना की सगळ्यात आवडते जावई, तर ते डेफिनेटली <laughs> माझ्या मिस्टरांचंच नाव सांगतील. कारण यांचं थोडं बोलणं वगैरे प्रशांतजींचं खूप प्रेमळ आहे. आणि कधी काही बॅड सिच्युएशनमध्ये, म्हणजे जेव्हा माझ्या वडिलांना पॅरालाइजचा अटॅक वगैरे आला होता तेव्हा प्रशांतजींनी खूप सेवा केली होती माझ्या वडिलांची. माझे वडील अटॅक नंतर माझ्याकडे होते थोडे दिवस नाशिकला. आणि यांचं नेचरच खूप लविंग आणि केअर केअरिंग आहे. त्याच्यामुळे माझे भाऊ, माझ्या बहिणी, माझे आई वडील सगळ्यांनाच प्रशांतजी खूप आवडतात आणि म्हणजे माझ्यापेक्षा जास्त आवडतात असं म्हणायला काय हरकत नाही. चला आता स्वयंपाक झाला, जेवण झाले, ओटा आवरायचा आहे, पण आता आधी पालेभाज्या निवडून घेते. काय होतं मागच्या वेळेस, म्हणजे बुधवारी जेव्हा मी मेथीची भाजी आणली ना, तर मी अशीच पिशवी ठेवून दिली फ्रीजमध्ये. पण ती फ्रीजमध्ये ठेवायच्या आधी बराच वेळ ती डायनिंग टेबलवर होती. म्हटलं निवडू निवडू आणि नंतर काय मला वेळ मिळालाच नाही. तर नंतर काढलं ना, उष्णता इतकी ना, तर ते असं खराब झालं होतं, ओलं ओलं. तर म्हटलं बापरे, म्हणजे मला एक अद्दल घडल्यासारखं की नाही याच्यानंतर कधीही, म्हणजे मी तसं आणल्यानंतर नेहमी निवडूनच ठेवते, पण मग आता उन्हाळ्याचं जास्त वेळ प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवलं तरी मग तो ओलावा येतो पालेभाज्यांना. तर आता पालेभाज्या निवडून घेते आधी आणि मग गॅस ओटा, भांडे वगैरे सगळे आवरून घेईल. मग बघूच दुपारून संध्याकाळी वगैरे प्रशांतजी काही म्हणता का बाहेर जायचं वगैरे. संडे आहे आणि प्रशांतजींकडे वेळ आहे म्हणून ते मला बाहेर घेऊन आले. सोसायटीच्या गार्डनमध्ये आलेलो आहोत आम्ही, कारण इथं सुद्धा आमचं येणं होत नाही, तर सोसायटीच्या गार्डनमध्ये आलोय आम्ही आता. झाडांना किती सुंदर फुलं आले बघा ना, मस्त.
बोगनवेल.
काय
बोगनवेल.
बोनवेल, बोगन, बोगनवेल आहे असं.
बोगन.
आणि ह्या लाल चाफा, त्याला सुद्धा किती सुंदर फुलं आहे. आज असं जो बाहेरचा प्रकाश आहे ना, आता ऍक्च्युली सव्वा सहा वाजले, पण येलोइश असं सगळं उजेड आहे इकडे तिकडे. हे बघा, असं पाऊस येईल असं वातावरण. का बघा हे प्रशांतजी नॉनव्हेज खाऊन बाप्पाचं दर्शन घेतील आता. हे प्रशांतजी मला इथे घेऊन आले सोसायटीमध्ये. म्हणजे बघा आता किती टायमापासून मी इथे राहते आणि मला माहीत सुद्धा नव्हतं की हे स्टोन लावलेले आहे इथे. अक्युप्रेशर जे असतं ना ते स्टोन आहे हे. तर ते बोलले की याच्यावरती चालून बघ, तुला बरं वाटेल. तर म्हणून इथं चालायला घेऊन आले. टोचताय पायांना, पण कुठेतरी बरंही वाटतंय. ठीक आहे म्हटलं चला. आणि गार्डनमधून आम्ही जरा आमच्या घराच्या जवळपास हा फूड एरिया आहे, इथे आलेलो आहोत. प्रशांतजींचं घरी नॉनव्हेज आहे त्यांच्यासाठी, म्हणून ते नाही म्हणताय खायला. आता ॲक्च्युली मी माझं डिनर करून घेतलं सहाच्या आधी, परंतु आता ते माझ्यावर चिडताय, असंच असतं तुझे नाटकं वगैरे वगैरे. तर मग त्यांच्या आग्रहाला बळी पडून आता मी एक आईस्क्रीम त्यांनी माझ्यासाठी इथून सिलेक्ट केलं आहे, क्रीम बर्ली म्हणून, ते मी ट्राय करते आता. तर बघू आता खाल्ल्यानंतर कळेल काय आहे नेमकं, आईस्क्रीमचा कुठला प्रकार आहे. तुम्हाला नाही खायचं ice cream?
No no no.
Why?
मी स्वतःच एक आईस्क्रीम आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much, love you all, bye bye, take care. आणि आईस्क्रीम बघा कसं डिफरंट टाईपचं होतं, जरा ते हार्ड होतं.